या या या.
तू मागे ना, तू तुम्ही मागे ना सर सर तुम्ही.
ओके, चला. सर, इकडे बघा समोर कॅमेऱ्यामध्ये.
हो, येस,
चला, रोल घ्यायचं.
हां,
ओके, रोल, चला विचार.
आज खरं तर पर्यटन आढावा बैठक सुरू आहे, जनसन्मान यात्रेतला एक भाग आहे. मात्र या ठिकाणी भाजपकडनं काळे झेंडे दाखवण्यात आले अजितदादा पवारांना.
मी पहिल्यांदाच आलोय. तुम्ही सांगता काळे झेंडे दाखवलेत, मला कल्पना नाही.
हं. हं.
दाखवले ते चुकीचं आहे. युतीचं सरकार आहे, युतीच्या सरकारमधला एक उपमुख्यमंत्री, एक प्रमुख नेता जो अतिशय धडाकेबाज निर्णय घेतोय आणि समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न करतोय आणि त्यांच्या बाबतीत असं घडत असेल ते दुर्दैव आहे. मी काही पाहिलेलं नाही, पण असं त्यांनी वागू नये, ते वागणं चुकीचं आहे.
कारण
भारतीय जनता पार्टीच्या आशा बुचकेंनी खरं तर आरोप केलेला आहे, अजित पवारांनी जुन्नरचा विकास निधी असेल, त्यानंतर पर्यटनाचा संपूर्ण जो निधी आहे तो बारामतीला हलवला, असा पण या मध्ये आरोप.
हां, बुचकेताईंचं मला मोठं म्हणजे दुर्दैव आहे त्यांचं. ते असं का बोलतो, एवढ्या सिनियर लीडर आहेत त्या. सगळ्या महाराष्ट्रामध्ये दादांनी भरपूर पैसा दिला आहे. धडाकेबाज निर्णय घेऊन डॅशिंग निर्णय घेणारा एकमेव नेता आहे. अहो, आयुष्यात कधी एवढी मोठी योजना येऊ शकते का? लाडकी बहीण योजना त्रेचाळीस हजार कोटी त्यासाठी उपलब्ध करून द्यायचं. वीज बिल हे माफ आत्तापर्यंत कधी झालं नाही. विलासरावच्या काळामध्ये निर्णय झाला होता, पवार साहेबांनी तो मागे घ्यायला लावला. हा एकमेव नेता आहे, घेतलेला निर्णय कधी परत परत फिरवत नाही. शेतकऱ्यांच्या आयुष्यातला अतिशय जीवाभावाचा प्रश्न होता वीज बिल माफीचा, तो घेतलेला आहे. असे अनेक प्रश्न आहेत, म्हणजे अनेक अशा योजना आहेत. तुमचं गॅस सिलेंडरचं बावन्न लाख कुटुंबांना देण्याचा जो त्यांनी निर्णय घेतला आहे, अशा प्रकारचे धाडसी निर्णय घेणारा, दिलेला शब्द पाळणारा एकमेव नेता, म्हणजे त्याच्या विचाराचा पक्का तो दादा आहे. आणि दादाच्या
जनसंवाद यात्रेमध्ये अ, पर्यटनाची बैठक लावली, शासकीय बैठक याला भाजप नेत्यांना बोलवलं नाही असा त्यांचा आरोप आहे.
हे कोणालाच बोलवलं नाही. मी सुद्धा आता राष्ट्रवादीचा जनरल सेक्रेटरी आहे, मला सुद्धा काही बोलवलं नाही. तो शासकीय कार्यक्रम आहे, शासकीय कार्यक्रमामध्ये चर्चा होणार आहे. ज्याला कळलं त्यांनी आलं पाहिजे. त्याला त्याच्यासाठी निमित्त कशाला पाहिजे का मला बोलवलं पाहिजे? मोठेपणा करण्याचं काही कारण नाही. ज्याला आवड आहे, ज्याला प्रेम आहे, जिव्हाळा आहे, तो येऊ शकतो.
पण त्यांनी असंही म्हटलं की शासकीय कार्यक्रमामध्ये ते अतुल देशमुखांचाच प्रचार करतात, ते तिथंच त्यांचेच सर्व उदे उदे करतात असं त्यांनी
अतुल अतुल बेनकेंचा
बेनके बेनके.
अतुल बेनकेचा, बेनके हा लोकप्रतिनिधी आहे.
बेनकेंवरती त्यांनी.
अतुल बेनके लोकप्रतिनिधी आहे. लोकप्रतिनिधीचं जे काम आहे त्याच्या कामाच्या संदर्भात ते बोलणार. आणि ते का बोलू नये? तो काम करतोय, तो आता जर आमदार आहे, उद्या तुम्ही आमदार व्हाल, मग तुमच्याबद्दल सुद्धा बोलून घ्या ना लोकांना. बोल लोक बोलतील तुमच्याबद्दल.
भाजप भाजपकडनं आरोप केला गेला की शासकीय कार्यक्रम आहे, फक्त अजित अजित पवारांचा एकट्याचाच फोटो लावलाय, बाकीचे उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांचा फोटो त्या ठिकाणी लावला.
हे भाजपच्या नाही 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 आज आज अजितदादाचाच कार्यक्रम आहे. ज्यावेळेस सामूहिक ते एकत्र सुरू करणार युतीचा कार्यक्रम सुरू होईल तेव्हा तिघांचे फोटो असतील आणि त्या दोघां तिघांमध्ये इतकं एकमत आहे.
म्हणजे दादा, देवेंद्र आणि एकनाथजी शिंदे त्यांच्यामध्ये काही कुठल्या प्रकारचं अजिबात गैरसमज नाहीत. गैरसमज आमचे जे स्थानिक लोक असतात ते निर्माण करतात, कृपया त्यांनी करू नये असे माझ्या त्यांना विनंती.
शासकीय कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री आणि दुसऱ्या उपमुख्यमंत्र्यांचा फोटो का नाही, फक्त अजित पवारच का?
नाही, आजचा कार्यक्रम अजित पवारांचाच आहे. आजचा कार्यक्रम अजित पवारांचा आहे. ज्यावेळेस ते उपस्थित राहतील त्यावेळेस त्यांचा फोटो लावला जाईल, असं काही नाही. बरेच अशी एकदा इलेक्शन लागले की बऱ्याच लोकांना इच्छा होती की आपण उभं राहावं, आपल्याला तिकीट मिळावं, आपल्याला संधी मिळावी आणि मग त्यासाठी ते वेगवेगळ्या प्रकारचे ह्या ह्या गोष्टी ह्या कोणाला राजकीय इच्छा सगळ्यांनाच आहे, कोणाला नाही.
बुचकेंना मग ही राजकीय इच्छा आहे का? त्यामुळं बुचकेताईंना राजकीय इच्छा आहे म्हणून तर हा.
मला सुद्धा आहे, मला सुद्धा आहे, सोनवणेला आहे, शरद लेंडेला आहे, अशा अनेक जण आहेत. या तालुक्यामध्ये आमदारकी स्वप्न पाहणारी पंधरा सोळा लोक आहेत. त्याच्यात पार्टीचं ज्याला तिकीट मिळेल आणि पार्टीच्या माध्यमातून जो लढेल, जो जिंकून येईल तो ह्या तालुक्याचा आमदार होईल.
तुम्ही वीज वीज
जनसंवाद यात्रा ही महाविकास आघाडीची आहे का अजित अजितदादांची एकट्यांची आहे?
नाही, ही महाविकास आघाडीची नाही, युतीची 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 आहे.
मग युतीची, मग बाकीच्यांना का बोलायला नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
युती नाही, आजचा कार्यक्रम दादांचा आहे. आता त्यांच्या तिघांचा सुद्धा एकत्रित कार्यक्रम होणार आहे, तो लवकरच आपल्याला दिसेल.
आपण
नाही, साहेबांनी सांगितलं की आपल्याला ते परवडणार नाही आणि साहेबांनी त्यांना मागायला. मी गंभीर आरोप करत नाही. शरद पवार एवढा मोठा माणूस आहे, अजित पवारच्या आणि शरद पवारच्या भांडणामध्ये पडायची लायकी आमची नाही आहे. पवारांच्या कुटुंबामुळे बहुजन समाज आज ताकदवान बनला आहे. यशवंतराव आणि वसंतदादाच्या नंतर पवार कुटुंबामुळे त्यांच्या भांडणात जाण्याचं काय कारण आहे? त्यांचे वैचारिक मतभेद आहेत म्हणून त्यांच्याबद्दल बोलायचं नाही, तेवढा मोठा मी नाही आहे. पण त्या काळात जी घडलेली घटना आहे की साहेबांनी सांगितलं की हे परवडणार नाही म्हणून आता प्रचंड रेव्हेन्यू वाढलाय. दादांनी ते धाडस केलंय, दादाचं कौतुक केलं पाहिजे. एवढे धाडसी निर्णय आतापर्यंत महाराष्ट्रात कुठे घेतला नाही.
विलासरावांच्या त्या निर्णयाला पवारांनी का विरोध केला असावा?
विरोध त्यावेळेस रेव्हेन्यू कमी होता आणि साहेबांना वाटलं ते परवडणार नाही.
अ, खरं तर बारामतीमध्ये अजित पवारांचा अ, त्या ठिकाणी पराभव झाला.
अजित पवारांचं ते स्वप्न दादा
आता जुन्नरमध्ये सुद्धा त्या ठिकाणी पराभवाला
अजित पवारांचा
पूर्ण करतायत.
सामोरं जाणार असं असं
पराभव नाही झाला, लोकसभेला त्यांच्या पत्नीचा पराभव झाला.
हा ते ते- त्या ठिकाणी.
तेव्हा लोकांना काही सहानुभूती निर्माण झाली सुप्रियाबद्दल, शरद पवारांची मुलगी आहे आणि साहेबांच्या असण्यात तिचा पराभव होणं हा जिव्हारी लागेल साहेबांना, म्हणून त्या लोकांनी त्यांना मतदान केलं.
पत्नीच्या पराभवामुळेच अजित पवार कुठेतरी बारामतीमधून लढायचं नाही असं म्हणतात.
असं अजिबात नाही. पवार अजित पवार तिथून लढणार आणि लाखांनी निवडून येणार. प्रत्येक वेळी राहेची मतं नाही. आता मागच्या वेळेस अमोलला मतं किती पडली होती?
कालची एक शेअर आणली.
अमोलला मागच्या वेळेस जुन्नर तालुक्यामध्ये एक लाख वीस हजार मतं पडली. अतुलला किती पडली? पंच्याहत्तर हजार पडली. मतं ही बदलत असतात, मतं ही बदलत तरी अतुल आमदार झाला. फूट झाली त्यांच्या मतामध्ये, अमुक ह्या घटना घडतच असतात. ज्याच्या प्रारब्धात आहे तो आमदार होत असतो, नशिबात आहे तो आमदार होत असतो.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.